नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये हा जो बाही आहे तर ही बाही अस्तरची पूर्ण कटिंग झालेली आहे. 1 मीटर अस्तर असल्यामुळे इथे बाही कटिंग झालेली आहे. पण ब्लाऊजचा जो पन्ना होता, फक्त ब्लाऊज पिसाचा पन्ना एवढा लहान आलेला असल्यामुळे इथे आपल्याला बाही कटिंग करताना खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. एवढी बाही इथे कमी पडलेली आहे. त्यासाठी आपल्याला इथे बाहीला जॉईंट द्यायचा आहे. एवढा छोटा पन्ना असल्यावर बॉडी मेजरमेंटही आपल्याला इथे व्यवस्थित बसलेलं नाही आहे. मग बघा, हे जे आहे पाठीच्या साईडने काठं निघलेले आहे छोटेसे, एवढे काठ इथे मी वापरणार आहे. आणि हा जो भाग आहे आता दुसरा बघा तुम्हाला दाखवणार आहे, हा सुद्धा इथे क्रॉसपट्टीच्या खालच्या भागाला इथे हा बाहीच्या आणि क्रॉसपट्टीच्या मधला एवढाच भाग आहे. आता आपल्याला इथे गोटांना सुद्धा कपडा शिल्लक नाही. तर अशा पद्धतीने इथे एवढं कट्टाकट्टी मी इथे ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. तर हा जो भाग उरलेला आहे खालचा, तर या बाहीच्या आणि क्रॉसपट्टीच्या मधला याच्यात आपल्याला दोन साईडला दोन तुकडे मिळतील. या पद्धतीने ही आपण कपडा व्यवस्थित आणि बाजूला ठेवलेला आहे. बघा आता हा कपडा जो आहे तो एकदम लेंथ चेक करून घेऊयात किती आहे आणि आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. लेंथ इथपर्यंत होती आणि मी इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा आता याला जॉईंट कसे द्यायचे. बऱ्याच नवीन मैत्रिणी शिकणाऱ्या असतात, त्यांना जॉईंट देता येत नाहीत किंवा जॉईंट न देता आल्यामुळे कष्ट याच्यात छोट्या पिसामध्ये मोठ्या साईजचा ब्लाऊजही बसवता येत नाही. तर बघा हा जो भाग आहे याच्यावरती मी ठेवलेला आहे, उलटा सुलटा चेक करायचा आहे. उलटा भाग आतल्या साईडला आणि सुलटा भाग जो आहे तो वरच्या साईडला, सॉरी उलटा भाग आहे तो वरच्या साईडला, सुलटा भाग आहे तो आतल्या साईडला गेला पाहिजे. तर बघा या पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचं आहे. तर या पद्धतीने मी हे ठेवून घेतलेलं आहे. सेम तसंच दुसऱ्या साईडलाही ठेवून आपण इथे टिप टाकून घेणार आहोत. तर बघा मी इथे टिप टाकून घेणार आहे. टीप टाकताना कपडा एकदम कमी घालू नका, कारण कॉटनचा जो अस्तर असतो तो कमी कापड घेतलं तरीही चालतो, कारण तो फसकत नाही. पण इथे जे आहे ना ब्लाउज पीस जे असतात नाजूक असतात किंवा पातळ असतात, मग इथे कमी कापड घेतलं तर हा कपडा फसकला जातो आणि आपला जो ब्लाऊजचा लुक किंवा फिनिशिंग आहे ते खराब होतं. त्यासाठी इथे कपडा पूर्ण अर्धा इंच घेणं गरजेचं आहे. तर पहा या पद्धतीने मी घेतलेला आहे आणि ज्या साईडला आपला जॉईंटचा भाग होता त्याच साईडला आपल्याला हा कपडा फोल्ड करायचा आहे आणि दाबटीपही त्याच साईडला आली पाहिजे. बघा आतला शिलाईचा कपडासुद्धा ज्या छोट्या कपड्याकडेच मी वळवलेला आहे आणि इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. दाबटीप टाकताना वरच्या आणि खालच्या साईडला लॉक करून घेत चालायचं. तर बघा इथे मी लॉक केलेलं आहे.
आता खालच्या साईडला मी एकदा शेवटला लॉक करून घेणार आहे. बघा या पद्धतीने आपण लॉक करून घ्यायचं म्हणजे पुन्हा आपली टीपही पुन्हा मध्येच खराब होणार नाही. तर बघा आता या पद्धतीने इथे मी ही दोन्ही स्लीव्ह ज्या एकमेकांवरती ठेवलेल्या आहेत, एक साईडने जॉईंट देऊन झालेला आहे, एक साईडला द्यायचा आहे. आता हे एक्स्ट्राचा खराब कपडा, कोसातला कपडा असं जर काही असेल तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा इथे मी कोसातला कपडा बाजूला केलेला आहे. हे जे पाठीच्या साईडला उरलेले जे काठ होते तेही दोन साईडचे काठ दोन साईडला घेतलेले आहेत आणि आपण इथे जोडून घेणार आहोत. तर बघा इथेही अर्धा इंच कपडा दबला पाहिजे, शिलाई मार्जिनमध्ये अर्धा इंच कपडा दबला पाहिजे. जर आपण अस्तर लावून जर जॉईंट देत असो तर इथे पाव इंच कपडा दबला तरीही चालतं, पण इथे अर्धा इंच कपडा आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये घालायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी कपडा किती घेतलेला आहे. बघा इथे तर अर्धा इंचापेक्षाही जास्त आहे, कमी घेतला नाही, कारण इथे आपल्या बाही पुरते आहे का याचं चेक करून मी कपडा घेतलेला आहे. कारण एकदम कमी घेतलं तर मग आपला ब्लाऊज पीस जो आहे तो फसकू शकतो. तर नाजूक साड्या असतात, लाईट वेट साड्यांचे पीसेसही नाजूक असतात, त्याच्यामुळे इथे आपल्याला कपडा थोडासा जास्त घेऊन याच्यावरती दाबटीप द्यायची आहे. आणि त्यातल्या त्यात कपडा सिफॉन किंवा पातळ असेल किंवा ऑर्गेन्झा अशाच पद्धतीचा कपडा असेल पातळ तर तुम्ही कपडा थोडा घ्यायचा आहे, कारण आतमधूनही खूप खराब दिसू नये यासाठी कपडा थोडासा घ्यायचा. तर बघा इथे ही बाही जी आहे याच्यावरती ठेवून अगोदर चेक करायची आहे आपल्याला पुरत आहे का, पुरत असेल तर ठीक आहे, नसेल तर अजून साईडने थोडेसे जॉईंट वरच्या साईडला कुठेतरी कपडा मिळेल असा बघायचा आणि इथे जॉईंट द्यायचा आहे बघा. आणि शक्यतो असे जॉईंट देताना कटिंग करतानाच थोडंसं कापड काढून ठेवायचं. जर नसेल मिळत तर आपण ब्लाऊज स्टिचिंग करताना जो गळ्याचा भाग असतो पाठीमागच्या किंवा पुढच्या गळ्याचा जो साईडचा भाग निघतो तर तिथे आपल्याला इथे जॉईंट द्यायला मिळतो कपडा, तर तो काढून घ्यायचा आणि इथे जॉईंट द्यायचे आहेत. बऱ्याच वेळेस मैत्रिणींनो कपडाच असा जो छोटा पीस असतो तर त्याच्यामध्ये कपडा मिळत नाही, तर बॅक पार्टचा जो गळा असतो त्याच्यामध्ये निघलेला कपडा आहे तोच या ठिकाणी आपल्याला वापरावा लागतो. तर बघा इथे मी या पद्धतीने अस्तरची बाही आणि पिसाची बाही दोन्ही एकमेकांवरती जॉईंट करून त्याच्यावरती आपण दाबटीप टाकून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडला मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. याच पद्धतीने तुम्हीही दाबटीप टाकून घेणार आहात. बघा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे आणि याच्यावरती आता पूर्ण बॅक साईडला अस्तर फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. मागच्या साईडला पूर्ण अस्तर मी फोल्ड केलेलं आहे आणि पूर्ण बाकीच्या राहिलेल्या तीनही बाजूने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा याच पद्धतीने आपल्याला टीप टाकायची आहे. टीप टाकताना आपला डावा हात एकदम अस्तरवरती व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर बघा मी डावा हात एकदम अस्तरवरती प्लेन असा ठेवून घेत आहे.
तर याच पद्धतीने आता दुसरीही बाही करायची आहे. ज्यावेळेस असे जॉईंटचे काम असतात दोन्ही स्लीव सोबत करायच्या, कुठल्याही स्लीव मागे पुढे करू नका, कारण जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर मग एखादी स्लीव्ज खराब होऊ शकते. त्यासाठी दोन्ही स्लीव्ज सोबत केल्या तर आपल्या स्लीव्जही खराब होणार नाहीत आणि पूर्ण प्रॉपर फिनिशिंगसोबत आपली जी बाही असते ती रेडी होते. तर बघा याही ठिकाणी आपली जी बाही आहे पूर्ण प्रॉपर फिनिशिंगसोबत तयार झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे जे फॅब्रिक आहे ते पूर्णपणे मी इथे एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपला स्लीव्हचा बघा लुक जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. दोन्ही स्लीव्ज मी एकमेकांवरती मांडून बघते कुठे कमी किंवा जास्त झालेल्या आहेत का, तर अजिबात कमी जास्त झालेल्या नाही आहेत. दोन्ही मागच्या आणि पुढच्या साईडने एकदम सेम आहेत, जॉईंट दिलेले आहेत ते एकदम व्यवस्थित झालेले आहेत, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तर बघा याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तोही या ठिकाणी मी रेडी करून अगोदर घेतलेला होता, कारण रेडी केल्याशिवाय मला इथे साईडला जॉईंट द्यायला कपडा मिळत नव्हता, त्यासाठी मी अगोदरच हा ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे. आता इथे बघा याच पद्धतीने आपल्याला इथे बाही जोडायची आहे. बघा सेंटर लावायचं आणि बाही जोडून घ्यायची, अजिबात इथे कुठेही तुम्हाला बाही कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.